ते उभं राहून काय करतो? साडी माझी साडी साहेब.
गर्दी कमी करा. माझी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती, हात जोडून विनंती सर, आपण सहकार्य करा.
या ठिकाणी महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब, उपेक्षित, दुर्लक्षित, वंचित ओबीसी बांधवांवर अन्याय होत असताना प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे हे दोन ओबीसी संघर्ष योद्धे गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं या देशातल्या 4,500 जातींना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं. ओबीसीचं आरक्षण देऊन अमृतापेक्षा मोठा उपकार बाबासाहेबांनी आमच्यावर केले. त्या बाबासाहेबांचे नातू आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी या दोन संघर्ष योद्ध्यांना बळ देण्यासाठी, या ओबीसीच्या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले. मी या दोन्ही उपोषणकर्त्यांच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवांच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, मी आपल्याला परत एकदा नम्र विनंती करतो, आपल्यांना आदरणीय बाळासाहेबांना ऐकायचंय, आपण आपल्या पायाला आराम द्यावा आणि खाली बसून द्यावं. हे जे बॅरिकेटिंग आपण केलंय हे मीडिया बांधवांसाठी आहे. माझी हात जोडून नम्र विनंती आपल्याला आहे की या मीडिया बांधवांच्या बॅरिकेडमध्ये आपण येऊ नका. हे दादा, कृपा करून बाहेर निघ.
मीडियावाल्यांना डिस्टर्ब करू नका प्लीज.
भाऊ, तू बाहेर निघ. हे दादा, तू बाहेर निघ. आपले स्वयंसेवक तिथं राहा आणि आतमध्ये येऊ नका. माझी विनंती आपल्याला, बाहेर निघा आपण. मी या ठिकाणी परत एकदा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आम्ही जिवंत आहोत, आम्ही जागे आहोत आणि आमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आम्ही आवाज उचलू शकतो, संघर्ष करू शकतो हे दाखवून देण्यासाठी दोन्ही संघर्षावर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या ओबीसी बांधवांना विनंती करतो, आपण या ठिकाणी शांततेनं बसून सहकार्य करा. आपल्याला बाळासाहेबांचं ऐकायचंय. हे भाऊ, तू जाणार बाबा, नाही दादा, बाहेर ये तू.
उपोषणकर्त्यांशी चर्चा करत आहेत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशातील तमाम ओबीसी बांधवांवर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसीवर अनंत उपकार आहेत आणि ज्या ज्या वेळी ओबीसीच्या आरक्षणाचा, ओबीसीच्या हक्क अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे अनुयायी म्हणणाऱ्यांनी आणि वंदनीय बाळासाहेब आंबेडकरांनी कायम ओबीसीच्या हक्क अधिकाराच्या संदर्भात न्यायासाठी भांडण्याची भूमिका, संघर्षाची भूमिका घेतलेली आहे. मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
प्रकाश आंबेडकर बोलत आहेत.
नवनाथ वाघमारे आणि आकेजी या दोघांचं असताना ओबीसी आणि भटके विमुक्त
ओबीसी आणि भटके विमुक्त
यांचं आरक्षण अबाधित राहावं
यांचं आरक्षण अबाधित राहावं,
आणि इतर कोणाला आरक्षण देऊ नये अशी असणारी जी मागणी आहे
इतर कोणालाही आरक्षण देऊ नये अशी यांची मागणी आहे.
त्या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी असणारं उपोषण या ठिकाणी सुरुवात केलंय. गप्पा मारता मारता मी आता असणारं त्यांच्याशी बोललो की उपोषण चालू राहिलं तरी पाणी हे आपण असणारं पीत राहिलं पाहिजे,
उपोषण चालू राहिलं तरी चालेल, पाणी
ते पाणी ते पीत राहतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो.
पाणी पितील अशी अपेक्षा बाळगतो.
खरं म्हटलं तर शासनाने या प्रश्नाकडे असताना गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
शासनाने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
कारण मला जी काही माहिती मिळते त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निवेदनं देणं चाललेलं आहे, आंदोलन देणं चाललेलं आहे आणि मोर्चे सुद्धा काढण्याची तयारीमध्ये आहेत अशी एकंदरीत परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा हा राहिला पाहिजे
महाराष्ट्रात सामाजिक सलोखा राहिला पाहिजे
या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजेत ती शासनाकडून मला सरळ पडताना त्या ठिकाणी दिसत नाही.
या दृष्टीने पावलं टाकली पाहिजे.
अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या 5-1 वर्षामध्ये
अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये
ओबीसी आणि मराठा समाज
ओबीसी आणि मराठा समाज
असा अनेक वेळा आमने सामने आलेला आहे.
अनेक वेळा आमने सामने आला आहे.
शासनाचा सुद्धा अनेक वेळा या संदर्भातला असणारा समज त्या ठिकाणी आणि जाणीव करून सुद्धा दिलेली आहे. ही परिस्थिती स्फोटक आहे.
परिस्थिती स्फोटक आहे.
बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये भर घालते.
बेरोजगारी त्यामध्ये अजून
आपल्याला थोडंफार जगण्याचं असणारं साधन मिळालेलं आहे, शाश्वत मिळालेली आहे, त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जातंय की काय याची असणारी चिंता ही भटक्या विमुक्तांना ओबीसी समूहाला आहे अशी परिस्थिती आहे. तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी आपण असणारं हात घातली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आणि जे राजकीय पक्ष आहेत आणि ते राजकीय पक्षांचे नेते जे आहेत
राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते जे आहेत त्यांना आपण भूमिका घ्यायला सांगितली पाहिजे.
त्यांना भूमिका घ्यायला आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असा एक मार्ग काढला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका ही अगोदरच जाहीर केलेली आहे
पक्षाच्या वतीने आम्ही आमची भूमिका आधीच जाहीर केली आहे.
की ओबीसीचं असणारं आरक्षणाचं ताट हे वेगळंच असलं पाहिजे.
ओबीसीचा असणारा आरक्षणाचा ताट वेगळा असला पाहिजे.
हे मंडल कमिशनने निर्माण केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उहापोह त्यावेळेसही झाला होता, निकाली लागला होता.
मंडल कमिशन हे असताना 80 साली आलं होतं. आज आपण असताना 2024 मध्ये आहोत. 44 वर्ष होऊन गेलेली आहे. समाजामध्ये चढ उतार हा होत असतो, तेव्हा नवा कुठला तरी वर्ग निर्माण होतो की ज्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते.
समाजामध्ये नवीन कुठला तरी वर्ग निर्माण होतो ज्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते.
ही परिस्थिती लक्षात घेता ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा पद्धतीने असणारा मदत करायची याचा सुद्धा शासनाचा स्वतःचा अधिकार आहे.
ज्यांना आवश्यकता झाली आहे त्यांना कशा प्रकारे मदत करायची त्या शासनाचा अधिकार आहे.
पण एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे, म्हणजे जी शाश्वत झालेली आहे, तिच्यामध्ये आपण असणारा गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाला तरी घुसडण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणारा सलोखा जो असतो बिघडला जातो आणि ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन, तणाव हा असणारा त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाला अशी परिस्थिती आहे. शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव एक मर्यादेच्या पलीकडे जाता कामा नये
तणाव निर्माण झाला आहे. शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव मर्यादेच्या पलीकडे जाता कामा नये.
आणि शासनाने ताबडतोब याच्यामध्ये लक्ष घालावं. शासन लक्ष घालील अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. मी पक्षाच्या वतीनं
शासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष घालावं, शासन लक्ष घालावं अशी अपेक्षा करतो.
ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीनाच असलं पाहिजे हे भूमिका पुन्हा आम्ही असणारे या ठिकाणी अधोरेखित करतो.
ओबीसीचं आरक्षण ओबीसींनाच असलं पाहिजे ही भूमिका सुद्धा घेणार.
नमस्कार.